नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधूंनो, एप्रिल छाटणीची सर्वच भागामध्ये सुरुवात होताना आपल्याला दिसून येते. छाटणी करत असताना कोणत्या मुद्द्यावरती आपण लक्ष दिलं गेलं पाहिजे जेणेकरून आपल्याला काडी एकसारखी फुटून येताना त्याचे फायदे चांगले होतील, काडीची जाडी चांगल्या पद्धतीने आपल्याला घेता येऊ शकेल. बऱ्याचशा ठिकाणी आपण बघतोय की काडी छाटणी करत असताना काडी ही कमीत कमी एक डोळा ठेवून आपण छाटणी करणं सगळ्यात महत्त्वाचं आहे, कारण की बऱ्याचशा ठिकाणी काडी 2-3 डोळ्यावरती छाटणी केली जाते आणि परिणामी आपल्याला तिथल्या फुटी ह्या लवकर आलेल्या दिसून येतात. काही ठिकाणी त्या फुटी जिथं घासून छाटणी केली असेल किंवा एक डोळा ठेवून छाटणी केली असेल तर त्या फुटी लेट लेट येतात आणि अशा ठिकाणी आपल्याला बऱ्याचशा समस्या तयार होतात की विरणी एकसारखी येत नाहीत. म्हणून छाटणी करत असताना काडीला एक डोळा ठेवून आपण जर छाटणी केली तर त्याचे फायदे असे आपल्याला मिळतात की काडी फुटून येताना थोडी लेट फुटून येते, पण निघताना त्या काडीची जाडी ही तुम्हाला नक्की चांगल्या पद्धतीने घेता येऊ शकते. बऱ्याचशा प्लॉटमध्ये जर बघितलं तर त्या ठिकाणी डेड आर्म हे तयार होताना दिसतात अति टेम्परेचरमुळे. तर अशा ठिकाणी आपल्याला नवीन रिन्युएशन काडीचं किंवा वलांड्याचं रिन्युएशन आपल्याला करून घ्यायचं असेल तर त्या ठिकाणी आपल्याला काडी लांब ठेवणं गरजेचं आहे. तर ते सुद्धा आपल्याला लक्ष त्या स्टेजमध्ये आपल्याला देणं गरजेचं आहे. रिन्युएशन कशा पद्धतीने करून घ्यायचं हे आपल्याला बघितलं गेलं पाहिजे. तिसरी गोष्ट की आपण छाटणी केल्यानंतर आपल्याला सगळ्यात महत्वाचं ती बाग एकसारखी फुटून येण्याच्या दृष्टीनं आपण त्या बागेमध्ये हायड्रोजन सायनामाइड याचा वापर कधी आणि कोणत्या वेळेला आपण करतो हे सुद्धा बघणं गरजेचं आहे. बरेचसे लोक नॅपसॅक पंपाच्या साहाय्यानं स्प्रे घेतात, पण तो स्प्रे जर उन्हामध्ये गेला तर त्याचे रिझल्ट आपल्याला कमी मिळतात. तर तो स्प्रे आपण एकतर सकाळी लवकर जर आपण घेतला जेणेकरून तो डोळ्यावरती त्याचं कव्हरेज चांगल्या पद्धतीने आपल्याला घेता येऊ शकेल. तर अशा ठिकाणी हायड्रोजन सायनामाइड 30 मिली प्रति लिटर पाणी आणि त्याच्यासोबत आपण स्प्राउटिंग बूस्टर म्हणून आयबूस्टचा जर वापर केला तर आपल्याला ती बाग एकसारखी फुटून येण्याच्या दृष्टीने चांगला फायदा करता येऊ शकेल. दुसरी गोष्ट, जर आपल्या स्प्रेच्या ऐवजी ज्या ज्या ठिकाणी डोळा आपण छाटणी केलेला आहे अशा ठिकाणी त्या डोळ्याला जर आपण पेस्ट लावून घेतली तर आपल्याला त्याचे रिझल्ट सुद्धा चांगल्या पद्धतीने घेता येऊ शकतील. बाग एकसारखी फुटून येण्यासाठी चांगल्या पद्धतीने मदत होत असते. तर ज्या ठिकाणी जास्त टेम्परेचर आहे, ज्या ठिकाणी कोरडं वातावरण आहे, अशा ठिकाणी बाग छाटणी केल्यानंतर दुपारच्या वेळेमध्ये बागेला आपल्याला पाणी देणं सगळ्यात फायदेशीर ठरू शकेल, कारण त्या प्लॉटची लोकल आर्द्रता, स्थानिक आर्द्रता ही जर वाढली तर त्या ठिकाणची बाग आपल्याला एकसारखी फुटून येण्यासाठी सगळ्यात चांगली मदत होत असते. त्याच्या पुढे गेल्यानंतर बाग छाटणी केल्यानंतर 7 ते 8 दिवसानंतर आपण त्या ओलांड्यावरती दुपारी 11 ते 3च्या वेळेमध्ये जर आपण पाण्याचा स्प्रे घेतला तरी सुद्धा त्या स्प्रेमुळे आपल्या स्थानिक आर्द्रता वाढते आणि परिणामी आपल्याला बाग एकसारखी फुटून यायला चांगल्या पद्धतीने मदत होत असते. सगळ्यात महत्वाचं की बाग फोडून घ्यायची असेल तर आपल्याला जमिनीकडलं सुद्धा व्यवस्थापन तितकंच महत्वाचं आहे. पाठीमागच्या आपण भागामध्ये बघितलेलं होतं त्या पद्धतीचं व्यवस्थापन असणं गरजेचं आहे. छाटणीच्या अगोदर 3 ते 4 दिवस आपल्याला 13-045 त्याच्यासोबत एम एच फाईव्ह drip 1 kilo आणि न्यूट्रॉन 2 लिटर याचं कॉम्बिनेशन करून आपण मुळांच्या वाढीकडे जर आपण लक्ष दिलं तर त्याचा फायदा सुद्धा आपल्याला बाग फुटून येण्यासाठी चांगल्या पद्धतीनं करता येऊ शकेल. तर साधारण ह्या बेसिक गोष्टी आहेत आणि ह्या बेसिक गोष्टीवरती आपलं लक्ष असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आणखी एक चूक होते ती म्हणजे आपल्याला बाग फुटत असताना काही बागेमध्ये मिलीबगचा प्रादुर्भाव जास्त असतो आणि त्या मिलीबग हा सुप्तावस्थेमध्ये जर त्या ठिकाणी असेल तर ज्यावेळेला कवळी फूट बाहेर पडते त्या फुटीवरती आपल्याला मिलीबगचा अटॅक दिसतो आणि निघणारी फूट ही आपल्याला पूर्णपणे गोळा होऊन फूट निघते, ती काडी चांगल्या पद्धतीने तयार होत नाही. अशा ठिकाणी त्या मिलीबगचा कंट्रोल करण्यासाठी सुद्धा बाग छाटणी केल्यानंतर आपल्याला 3 ते 5 दिवसामध्ये आपल्याला चांगल्या कीटकनाशकांनी ती बाग धुवून घेणं गरजेचं आहे. जर आपले लोकलचे प्लॉट असतील तर त्या ठिकाणी प्रोपेनोफॉस आणि क्लोरोपायरिफॉस याचं कॉम्बिनेशन घेऊन आपण तो स्प्रे त्या ठिकाणी घेऊ शकतो. त्यामध्ये प्रोपेनोफॉस 1.25 मिली प्रति लिटर, क्लोरोपायरिफॉस 1.25 मिली प्रति लिटर ह्या पद्धतीनं खोड वलांडे गच्च धुवून एकरी 600 ते 800 लिटर पाण्याने आपण गच्च धुवून घेतले तर तुम्हाला मिलीबगचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी कमी होऊ शकतो. दुसरी गोष्ट, जर एक्सपोर्टचा प्लॉट असेल तर आपल्याला त्या ठिकाणी बिप्रोफेन्जिन आणि लॅम्बडा सायलोथ्रिन याचा वापर आपण त्या ठिकाणी जर केला तर आपल्याला त्याचे रिझल्ट मिळतील. बिप्रोफेन्जिन 1.25 मिली, लॅम्बडा सायलोथ्रिन 1 मिली हे गच्च आपण धुवून घेतले तर आपल्याला तिथं एक्सपोर्टच्या प्लॉटसाठी सुद्धा मिलीबगचं नियंत्रण चांगलं करता येऊ शकेल. त्याचबरोबर जे काय स्थानिक वातावरण बदलतं आणि परिणामी त्या वातावरणामध्ये आपल्याला काही प्रमाणामध्ये डावणी, भुरी, करपा याचे स्पोर्स त्या ठिकाणी वाढू शकतात. तर अशा ठिकाणी 8 ते 10 दिवसांनी एक स्प्रे आपण बागेचं सॅनिटायझेशन करून घेण्याच्या दृष्टीने आपण क्लोरीन डायऑक्साईड म्हणजे मार्केटमध्ये जे आपल्याला CLOG मिळतं त्याचा जर वापर केला तर नक्कीच आपल्याला तिथं बागेमधलं रोगाचं सॅनिटायझेशन करून घेण्याच्या दृष्टीने आपल्याला तो फायदा सुद्धा आपल्याला तिथं चांगल्या पद्धतीनं करून घेता येऊ शकेल. साधारण ही कामं आपण छाटणी नंतर पहिल्या 10 दिवसामध्ये जर व्यवस्थित केली तर आपल्याला भविष्यातलं जे नियोजन आहे ते चांगल्या पद्धतीने करता येऊ शकेल. त्याचबरोबर पुढच्या भागामध्ये सुद्धा आपण विरणी कशी असली पाहिजे, विरणी करत असताना कशा पद्धतीचे व्यवस्थापन केलं पाहिजे, विरणी कोणत्या वेळेला केली गेली पाहिजे ह्या गोष्टीवरती आपण लक्ष देणार आहे. त्याचबरोबर विरणीसाठी एकसारखी स्टेज ही कशी आली पाहिजे या दृष्टीने सुद्धा पुढील भागामध्ये आपण माहिती घेणार आहे. तर त्या दृष्टीनं सर्वांनी आयडियल फाउंडेशन या युट्यूब चॅनलला फॉलोअप करा, त्याचबरोबर सबस्क्राईब करा आणि नवीन नवीन माहिती घेण्याच्या दृष्टीनं प्रयत्न करा. धन्यवाद.